नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी शिवराजे जामोदे सर जगविख्यात लोणार सरोवरामधून तुमचं स्वागत करीत आहे. या ठिकाणी या सरोवरावर केलेली एक सुंदर कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं नाव आहे लोणारचे सरोवर. उल्कापातामुळे झाली निर्मिती सोनार सरोवराची. उल्कापातामुळे झाली निर्मिती लोणार सरोवराची. विश्वविख्यात आहे कीर्ती या सरोवराची. विश्वविख्यात आहे कीर्ती या सरोवराची. विष्णू देवाने मारले लवणासूर राक्षसाला. विष्णू देवाने मारले लवणासूर राक्षसाला. त्यामुळे लोणार आहे नाव पडले या तळ्याला. त्यामुळे लोणार नाव पडले या तळ्याला. लोणार नाव पडले या तळ्याला. मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. मंदिरे येथली प्राचीन, मंदिरे येथली प्राचीन आकर्षक शिल्पकला. अभयारण्याने येथल्या वेड लावले जगाला. अभयारण्याने येथल्या वेड लावले जगाला. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. अंडाकृती तळ्यात खारे आणि गोड पाणी. दुर्मिळ येथील पाखरे गाती सुमधुर गाणी. दुर्मिळ येथील पाखरे गाती सुमधुर गाणी. निर्मिती या सरोवराची बेसाळ खडकातुनी. निर्मिती या सरोवराची बेसाळ खडकातुनी. अंगठीत जसा हिरा तसे दिसते शोभुनी. अंगठीत जसा हिरा तसे दिसते शोभुनी. कमळजा महादेव मोहक सूर्य मंदिर. कमळजा महादेव मोहक सूर्य मंदिर. गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार. गाय मुखातून वाहते नित्य अमृताची धार. नित्य अमृताची धार.